Good morning, Sauyug वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. तर भरपूर दिवसांनी लॉंग असा व्हिडिओ आपला आलेला आहे. शॉर्ट्स तुम्ही बघितले असेल. तर पिल्लूचं हे पार्सल आलेलं होतं, त्यात मी पिल्लूसाठी बेबी कॅरियर मागवलं होतं. कशासाठी मागवलं हे तुम्हाला पुढे कळेलच, स्टे ट्यून. तर टू इन वन हे बेबी कॅरियर आहे. समोर फ्रंट आणि साईड सिटिंगसुद्धा आहे आणि तुम्ही खूप इझिली बेबीला कॅरी करू शकता. आणि माय जिराफचं हे बेबी कॅरियर आहे. भरपूर दिवस झाले मी बघत होते, भरपूर ऑप्शन होते, पण मला हे छान वाटलं. तर मी इथे ऑनलाईन हे ऑर्डर केलं. तुम्हाला जर लिंक हवी असेल तर नक्की कमेंट करा. तर याला पॉकेटसुद्धा आहे, side sitting for front sitting तुम्ही इझिली कॅरी करू शकता.
हे असं.
आणि सेफ्टी लॉक्स खूप छान आहेत, मला तर खूप आवडलं. आणि तुम्ही तुमच्या बाळाला घेऊन कुठेही फिरू शकता. इव्हन डॅडसुद्धा बाळाला हे घेऊन फिरू शकतात. त्यानंतर सकाळी सकाळी इथे देवीचं दर्शन घेतलं आणि आम्ही कुठे जातो आहोत हे तुम्हाला पुढे कळेलच, तर शेवटपर्यंत हा ब्लॉग नक्की बघा.
जय. उचकी लावेल का ना? सगळे सौयुग वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. भरपूर दिवसांनी आपला लॉंग असा व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे शॉर्ट्स तुम्ही एन्जॉय करत होते, मिनी ब्लॉग्स. तर आम्ही जातोय देवदर्शनसाठी, म्हणजे आमच्या कुलदेवतेला तुळजाभवानी. आणि तिथून पुढचे पण प्लॅन्स आहेत जे की तुम्हाला हळूहळू कळेल. Stay tune. आणि पिल्लूची पहिली अशी लॉंग ट्रिप आहे, त्याला घेऊन आम्ही पहिले असा एवढा लांबचा प्रवास करतोय. छोटा मोठा प्रवास जसं फिरलो पण फर्स्ट टाईम. आणि ठीक आहे, थंडी आहे थोडीशी, त्यामुळे पण इथे आम्ही छान स्वेटर वगैरे घेऊन पॅक आहोत. पिल्लू कशा झालं, कुठे चालला? <laughs> चला, so we are on the way. पडलेला आहे. हो, तर आम्ही आता पोहोचलोय जालन्यात नाश्ता करण्यासाठी आणि पिल्लूचे जेवण करण्यासाठी. काय खाते पिल्लू? हो, यांचा नाश्ता चालू आहे. हॅलो.
त्यानंतर आम्ही आराम केला, कारमध्येच बेड टाकला होता, त्यामुळे ते पिल्लूसाठी माझ्यासाठी खूप सोयीस्कर झालं. आणि चार ते पाच तासाचा प्रवास करून आम्ही फायनली पोहोचलो तुळजापूरच्या निवासमध्ये.
दोनशे रुपये का? निघालोय दर्शनासाठी. भक्तनिवासमध्ये थांबलेलो आहोत. आवरून वगैरे आम्ही दर्शनासाठी आलो. तर संध्याकाळचं आमचं दर्शन. आम्ही ते सगळे रेडी.
फायनली आम्ही आलोय मंदिराच्या. तर गर्दी तर भरपूर आहे. सो आता दर्शन कसं काय होतं ते बघूयात. चला चला. सो आम्ही आलो इथे मंदिराच्या तिथे. सो पहिले दर्शन आपलं सिद्धिविनायक उजव्या सोन्याच्या गणपती. हॅलो. सो फायनली आमचं दर्शन झालं. फायनली दर्शन झालं आमचं.